शुभविवाह या मालिकेच्या 14 जुलैच्या जबरदस्त भागामध्ये आता काहीही झालं तरी सुद्धा भूमीला मी भेटणार म्हणजे भेटणार असं म्हणत आकाश आता भूमीला बघण्यासाठी बाहेर पडलेला असताना त्याला आता अथर्व थांबवतो आणि कुठे चाललायस तू? यावरती तो सांगायला लागतो, ती पौर्णिमा मूर्खासारखी काहीतरी बडबडते, भूमीने मला सोडून गेले, भूमी त्या संकर्षण अधिकारी यांच्याकडे गेले, असं वेड्यासारखं काहीतरी बडबडते. अख्खी दुनिया इकडची तिकडे झाली, कुणीही मला येऊन सांगितलं की हे सगळं भूमीने केलंय, मी कोणावरतीही विश्वास ठेवणार नाहीये, त्यामुळे मला भूमीला भेटायला जायलाच पाहिजे. हे सगळं जे काही पौर्णिमा बोलत आहे ना, मी तुला जोपर्यंत खोटं सिद्ध करत नाहीये तोपर्यंत मी गप्प बसणार नाहीये असं म्हणत मात्र आता इकडे आकाश चिडलेला असतो आणि चिडलेला आकाश आता ताबडतोब भूमीला निर्दोष सिद्ध करण्यासाठी बाहेर पडत असतो आणि त्यावरती त्याला आता अथर्व म्हणायला लागतो, तू निर्दोष तर सिद्ध करतोयस तिला, पण हे नाही झालं तर सगळं तुझ्यावरतीच उलटलं तर? यावरती आकाश म्हणतो म्हणजे काय? यावरती मग आता अथर्व सांगायला लागतो, आम्ही गेलो होतो भेटायला. यावरती मग आकाश म्हणतो, मग काय बोलली भूमी? यावरती आता इकडे सगळ्या गोष्टी मानसीला आठवतात आणि त्यानंतर मग अथर्व म्हणतो, तिने आमच्यासोबत यायला नकार दिलेला आहे, ती म्हटली की मी तुमच्यासोबत येणार नाहीये. अरे हा निर्णय तिचा स्वतःचा आहे. यावरती आकाश म्हणतो, कुणीही काही सांगितलं तरी मी विश्वास ठेवणार नाहीये, कारण मला या सगळ्यामध्ये माहिती आहे की भूमी असं काहीच करणार नाहीये. मी ताबडतोब भूमीकडे जातो आणि भूमीकडे जाऊन तिला काय आहे ते विचारतो असं म्हणत धावत पळत आकाश आता शंकर्षणच्या घरी भूमीला भेटायला निघून येतो. तोपर्यंत भूमी आता इकडे ओजसला खेळवत असते किंवा तिचं टाइम टेबल पाहत असते आणि ती बघते की पल्लवीने ओजससाठी टाइम टेबल करून ठेवलेलं आहे आणि त्याच वेळेला मग ती ओजसला सांगते, ओजस हे बघ आता ना पहिल्यासारखं टाइम टेबल फॉलो करायचं आहे, हे टाइम टेबल ह्याच्यात थोडे चेंजेस केलेले आहेत, तू हे टाइम टेबल आता फॉलो करायचं, म्हणजे ज्या ज्या वेळेला अभ्यास, खाणं हे सगळं जे काही आहे ना ते सगळं टाइम टेबल फॉलो करायचं. यावरती ओजस आपल्या हातातला बॉल टाकून देतो आणि हातातला बॉल फेकत तो सांगायला लागतो, हे बघ मी माझ्या आईने बनवलेलं टाइम टेबल फक्त फॉलो करतो, मी तुझं टाइम टेबल फॉलो करणार नाही, कारण माझी आई ही आई होती, आईने दिलेलं टाइम टेबल फॉलो करणं हे मला गरजेचं होतं, पण तू दिलेलं टाइम टेबल मी फॉलो का करू, मी बिलकुल हे टाइम टेबल फॉलो करणार नाही असं म्हणत तो चिडतो, हातातला बॉल आपटतो आणि कोणत्याही प्रकारे तुझं ऐकणार नाही असं सुद्धा म्हणायला लागतो. भूमी त्याला सांगत असते, ऐक बाळा मी काहीतरी तुला सांगते, पण तो भूमीची कोणतीच गोष्ट ऐकत नाही आणि गोष्ट न ऐकता तो आता भूमीला तो पटकतो, ते हातातलं हे पटकून देतो. तोपर्यंत आकाश आता शंकर्षण अधिकारी यांच्या आता समोर येतो, म्हणजे यांच्या आता बंगल्याच्या समोर येतो. तिथून खाली उतरतो आणि तो सिक्युरिटी गार्डला सांगायला लागतो, मला शंकर्षण अधिकारी यांच्या बंगल्यात जायचंय, मला भूमीला भेटायचंय. यावरती ते सांगायला लागतात, हे बघा काही झालं तरी सुद्धा आम्ही तुम्हाला आत पाठवू शकत नाही आहोत, आम्ही तुम्हाला बिलकुल आत पाठवू शकत नाही आहोत असं म्हटल्यावरती मग आता आकाश म्हणतो, हे बघा मला भूमीला भेटायचं आहे, काही झालं तरी सुद्धा मी भूमीला घेऊन जाणार म्हणजे जाणार, भेटल्याशिवाय मी इथून भूमीला जाणारच नाही असं म्हटल्यावरती मग मात्र तो म्हणतो, हे बघा सर मला आधी आतमध्ये बोललं पाहिजे, मला आतमध्ये बोललं पाहिजे, मी आतमध्ये बोलेन आणि त्यानंतर मग आता मी काय ते ठरवेन. असं म्हटल्यावरती मग मात्र लगेचच इकडे आता ते सांगायला लागतात, हे बघा तुम्ही असा आतताईपणा करू नका, नाहीतर मला पोलिसांना बोलवावं लागेल. असं म्हटल्यावरती मग मात्र लगेचच आकाश सांगत असतो, पोलिसांना पोलिसांना बोलवणार तुम्ही, जा बोलवा पोलिसांना. काहीही झालं पोलिसांना बोलवलं तरी सुद्धा मला आता भूमीला भेटण्यापासून कुणी कुणी थांबवू शकत नाहीये. असं म्हटल्यावरती मग मात्र लगेचच इकडे आकाश म्हणतो बाजूला व्हा. इकडे तोपर्यंत भूमी ओजसला समजवत असते, त्याला प्रेमाने पटवत असते, पण तो काही ऐकण्याचा प्रयत्न करत नसतो किंवा त्याला काही ऐकायचं सुद्धा नसतं. पण तोपर्यंत ओजस सांगत असतो, मी तुला आई मानत नाहीये आणि तुझं आई म्हणून मी काहीच ऐकणार नाहीये. असं म्हणत तो चिडलेला असतो आणि आता भूमीवरती खूप रागराग करत असतो. पुन्हा माझ्या खोलीत यायचं नाही, पुन्हा मला काही सांगायचं नाही, पुन्हा माझ्याशी बोलायचं नाही, असं म्हणत तो भूमीवरती रागराग करत तिकडून निघून जातो. बरं, हे सगळं होत असताना इकडे आता आकाश म्हणतो, पोलिसांना तुम्ही काय बोलवणार, मी पोलिसांना बोलवतो. माझ्याच बायकोला भेटण्यासाठी तुम्ही जर का मला आता बंदी करत असाल ना तर मी पोलिसांना स्वतः बोलवेन आणि पोलिसांना बोलवून आता मी स्वतः स्वतः सांगेन काय सांगायचं ते. यावरती भूमी भूमी असा आवाज देत आता आकाश आतमध्ये जायला लागतो. त्यावरती आता इकडे तो सिक्युरिटी गार्ड म्हणतो, सर तुम्ही हे असं करू शकत नाही हा, म्हणजे तुम्हाला मला आता माझ्या बॉसना बोलवायला लागेल, त्यांचेच आदेश आहेत की काहीही झालं तरी सुद्धा कुणालाही आत सोडायचं नाहीये, मग तुम्ही कसे काय आत जाऊ शकता? यावरती आकाश म्हणतो, मी म्हटलं ना भूमी माझी बायको आहे आणि तिला भेटण्यासाठी मला कुणाच्याही परवानगीची गरज हवे असं काही नाहीये, कळलं, मला जायलाच पाहिजे. असं म्हणत आकाश त्या आता सिक्युरिटी गार्ड सोबत भांडणं करायला लागतो, त्याला आता मारामारी करायला लागतो. आणि हे सगळं होत असताना आता इकडे आकाश काही थांबण्याचं नाव घेत नसतो. सिक्युरिटी गार्ड त्याला थांबवत असतो, बनवत असतो, बोलत असतो की नका असं करू, पण तो काही ऐकत नसतो. दोघांच्या मध्ये भांडणं होतात, पोलिसांना बोलवण्यापर्यंत गोष्ट जाते आणि तरी सुद्धा आकाश ऐकत नसतो. बरं, हे सगळं होत असताना भूमी हा आतून आवाज ऐकते. ती ओजसला काहीतरी सांगण्यासाठी ज्या वेळेला बाहेर येत असते त्यावेळेला तिला तो आवाज ऐकू येतो. आकाश इकडे सिक्युरिटी गार्ड सोबत भांडत आहे हा आवाज ती ओळखते. त्यानंतर आकाश आलाय असं म्हणत नक्की काय झालंय म्हणून ती दाराच्या समोर येते. दाराच्या समोर आल्यावर ज्या वेळेला आकाश भूमीला पाहतो त्यावेळेला तो भूमी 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 मी आलोय, भूमी मला तुझ्याशी बोलायचं आहे, मला तुझ्याशी भेटायचं आहे असं म्हणायला लागतो. ज्या वेळेला तो हे सगळं म्हणत असतो त्याच वेळेला आता इकडे भूमीला सुद्धा पुढे जायचं असतं, भूमीला सुद्धा पाऊल पुढे टाकून जायचं असतं, पण तिला शंकर्षणचा शब्द आठवतो, शंकर्षणचा शब्द आठवतो आणि भूमीची पावलं थबकतात की काहीही झालं तरी सुद्धा तुमचा आता संबंध नाहीये, आकाश सोबत तुझा काही संबंध नाहीये, काही झालं तरी आकाशच्या सोबत आता तू राहायचं नाहीये असं म्हटल्यावरती आता हे वाक्य भूमीला आठवतात आणि त्यानंतर मग आता भूमीची पावलं थबकतात. आकाश सांगायला लागतो, भूमी मी आलोय, भूमी मी आलोय, तू ये ना इकडे बाहेर. आकाश सांगतो, भूमी मला तुझ्याशी बोलायचं आहे.
पण तिला शंकरशणचे शब्द आठवतात आणि त्यानंतर भूमीची पावलं पुढे काही जायला मागतच नाहीत. भूमी लगेचच गडबडते आणि गडबडलेली भूमीची पावलं तिकडेच थांबतात. आणि त्यानंतर मग आता आकाश म्हणतो, भूमी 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 असं म्हणत आकाश ओरडत आहे, तिला समजवत आहे किंवा तिला आता बोलण्याचा प्रयत्न करतोय, पण भूमीची पावलं तिकडून काही हलायला तयार नसतात. भूमी तिकडेच उभी असते आणि त्यानंतर मग आता या सगळ्यामध्ये भूमी आतमध्ये दार लावून निघून जाते. बरं, आता हे सगळं झाल्यावरती इकडे आता आकाशला कळत नाहीये की मी भूमीसोबत बोलण्याचा इतका प्रयत्न करतोय, मी भूमीला काहीतरी सांगतोय पण ती काही माझं ऐकतच नाहीये, म्हणून आता त्याला खूपच वाईट वाटतं. वाईट वाटल्यावरती आकाश आता तिकडून तिथेच थांबलेला असतो. मग सिक्युरिटी गार्ड म्हणतात, बघितलं, त्यांना सुद्धा तुमच्याशी बोलायचं नाहीये, त्यामुळे आत्ताच्या आत्ता तुम्ही इथून निघून जा. त्यावरती भूमी आता आतमध्ये येते आणि आकाश, का माझी ही सगळी परीक्षा बघतोयस, मला खरंच कळत नाहीये की माझ्यासोबत हे सगळं का घडतंय, तुला मी काय घडलं हे सांगू पण शकत नाहीये किंवा या सगळ्यामध्ये काय माझ्यासोबत हे झालंय हे बोलू पण शकत नाहीये, असं म्हणत भूमी या सगळ्यामध्ये आता इकडे खूपच उदास असते आणि इकडे आकाश मात्र आता जायला तयारच नसतो. दुसरा सिक्युरिटी गार्ड येतो, आकाशला घालवण्याचा प्रयत्न करतो, तरी सुद्धा इकडे आता आकाश भूमी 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 असं म्हणत तिला आता आवाज देत असतो, पण भूमी काही आता बाहेर येत नसते. ही सगळी आता गोष्ट इकडे रागिणी बघते, मुद्दामच रागिणी तिकडे आलेली असते. रागिणी गाडी घेऊन येते आणि रागिणी गाडी घेऊन आल्यावरती ती आता हे पाहते आणि थोडा वेळ तमाशा बघायला लागते. थोड्या वेळाने ती येते आणि खबरदार खबरदार जर का माझ्या ह्याला हात लावला तर आकाशला, तुम्हाला माहिती आहे का हा कोण आहे ते, तुम्हाला माहित नाहीये, तुम्ही त्याला म्हणून हात लावण्याची हिंमत करताय असं म्हटल्यावरती मग मात्र लगेचच आता इकडे रागिणी सांगते, आकाश महाजन आहे, महाजन ग्रुप ऑफ इंडस्ट्रीजचा मालक आहे तो, आणि हे सगळं करत असताना तुम्हाला त्याला हात लावण्याची अजिबात गरज नाहीये, आत्ताच्या आत्ता मी पोलिसांना बोलवेन, समजते? आणि त्यावरती आकाशला ती म्हणते, आकाश चल घरी, आता इकडे थांबण्याची काही गरज नाहीये. तोपर्यंत भूमी आता खूपच अस्वस्थ असते, काहीतरी आकाशसाठी करावं त्याची इच्छा असते, पण ती बाहेर पण जाऊ शकत नसते, ती काहीच करू शकत नसते आणि या गोष्टीचं तिला खूपच वाईट वाटत असतं. पण तितक्यात तिथे शंकरशण येतो आणि तो म्हणतो, आत्ताच्या आत्ता बाहेर जा, बाहेर जाऊन त्याला फेस करा, लपून बसण्याची काहीही गरज नाहीये, त्याला सांगा जे काही आहे त्याच्या तोंडावरती सांगा, त्याला त्रास झाला पाहिजे, त्याला कळलं पाहिजे की काहीही झालं तरी सुद्धा आपली बायको आपल्याला सोडून गेल्यावरती कसा आणि किती त्रास होतो हे सगळं त्याला समजलंच पाहिजे, जा लवकर. यावरती भूमी सांगते, नाही, मी कुठेही जाऊ शकत नाहीये, मी या सगळ्यामध्ये काहीही करू शकत नाहीये, मी त्याला हे सांगू शकत नाहीये, माझी तेवढी हिंमतच नाहीये की मी त्याच्यासमोर जाऊन आता काही बोलेन, मला हे सांगू नका, मला हे जमणार नाही, मला हे जमणार नाही असं म्हणत भूमी आता शंकरशणला विनवणी करत असते, प्लीज मला तुम्ही या सगळ्यामध्ये हे बोलायला भाग पाडू नका, मी आकाशला समोर जाऊन फेस करू शकत नाहीये असं म्हटल्यावरती तो सांगायला लागतो, तुम्हाला हे करायलाच लागेल, हे करायलाच लागेल, काहीही झालं तरी सुद्धा करायला लागेल.
त्यावरती भूमी नकार देते. तोपर्यंत आकाशला घेऊन रागिणी घरी येते. घरी आल्यावरती आकाश म्हणतो, आत्या तू मला इकडे का आणलंस? मला भूमीला भेटायचं होतं, मी भूमीला भेटल्याशिवाय इकडे येऊ शकतच नाहीये. आत्या मला का आणलंस तू, आत्या मला का आणलंस तू, असं म्हणत तो रागिणीला प्रश्न विचारायला लागतो. रागिणी म्हणते, आकाश जे काही आत्तापर्यंत सगळेजण तुला सांगतायत ना ती गोष्ट खरी आहे. मी तुला तेच सांगण्याचा प्रयत्न करते. तुला वाटतंय की भूमीने हे सगळं नाही केलेलं आहे, पण हे सगळं भूमीनेच केलेलं आहे. हे बघ, भूमी तुला डिवोर्स देऊन निघून गेलेली आहे. असं म्हटल्यावरती आकाश ते डिवोर्स पेपर बघतो. थोड्या वेळासाठी आकाश खूपच गडबडतो आणि गडबडलेला आकाश आता चांगलाच हे होतो आणि आकाशला कळतच नाही की आपल्यासोबत काय होतंय. पण एका क्षणासाठी, दुसऱ्या क्षणाला लगेचच आता इकडे आकाश अलर्ट होतो आणि आकाश सांगायला लागतो, डिवोर्स पेपर बिलकुल नाही, भूमी मला कधीच डिवोर्स देऊ शकत नाहीये. काहीही झालं तरी सुद्धा भूमी या सगळ्यामध्ये आता डिवोर्स करू शकत नाहीये, हे पेपर मी मानतच नाहीये. असं म्हणत एका झटक्यात ते पेपर फाडून आता आकाशने उडवून टाकलेले असतात आणि भूमीच्या बद्दलचं कोणताही शब्द किंवा काहीही ऐकायला आकाश काही तयार नसतो. तो लगेचच आता इकडे ते पेपर हवेत उडवून टाकतो आणि रागिणी हादरते. म्हणजे ह्याला आता कोणत्या ह्याच्याने सांगायचं किंवा ह्याला काय अजून पटवायचं की ज्याच्यामुळे त्याला आता पटेल की हे सगळं बरोबर आहे किंवा भूमी खरंच आपल्याला सोडून गेलेली आहे. तो पेपर सगळे हवेत उडवतो आणि अगदी देवाने पण मला येऊन सांगितलं ना की भूमी या सगळ्यामध्ये आता दोषी आहे, तरीसुद्धा मी आता या सगळ्यामध्ये मानणारच नाहीये की हे सगळं खरं आहे म्हणून. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच तो सांगायला लागतो की हे खोटं आहे, काहीतरी भूमीची मजबुरी असणार आहे आणि काहीतरी भूमीची मजबुरी असणार म्हणूनच तिने हे सगळं केलंय. माझा तिच्यावरती पूर्ण विश्वास आहे आणि ही मजबुरी काय आहे ना हे सगळं सगळं मी जाणून घेतल्याशिवाय मी आता अजिबात गप्प बसणार नाहीये. असं म्हटल्यावरती आकाशचा हा विश्वास बघून रागिणी गडबडते. म्हणजे मी इतकं सांगण्याचा प्रयत्न करतेय त्याला, पण हा काही माझं ऐकायलाच तयार नाहीये. म्हणजे काही झालं तरी सुद्धा याला मला या सगळ्यामध्ये आता काहीतरी करायलाच पाहिजे, काय करू काय करू असा विचार ती करत असताना इकडे आता भूमी मात्र अस्वस्थ असते आणि अस्वस्थ असलेली भूमी आकाशपर्यंत कसं पोहोचू, त्याला कसं शांत करू हाच विचार करत असते. तोचपर्यंत तिला आता दिवसभरामध्ये झालेला तो प्रकार आठवतो आणि भूमी खूपच अस्वस्थ होते. कशा पद्धतीने आकाशला समजवायचं किंवा कशा पद्धतीने आकाशला डील करायची तिला कळतच नसतं. त्याच वेळेला तिला आता आकाशची बातमी आलेला पेपर भेटतो हातामध्ये आणि लगेचच भूमी आता आकाशची बातमी असलेला पेपर आपल्या हातात घेते आणि त्यानंतर हातात घेतल्यावरती त्याच वेळेला भूमी आता ती बातमी पाहत असते आणि ती बातमी पाहत असताना तिकडे शंकरक्षण येतो. भूमी विचार करते, आकाश आज तू बरा झालेला आहेस, त्यावेळेला मी तुझ्या सोबत हवी आहे. मलाच कळत नाहीये की हे सगळं काय घडतंय ते. आज इतका आनंदाचा क्षण पण मला तुझ्यासोबत तो घालवता येत नाहीये, मला खूप वाईट वाटते असं म्हणत भूमी आता उदास झालेली असते. तो पेपर वाचत असते. ज्या वेळेला भूमी तो पेपर वाचत असते त्याच वेळेला संकर्षण तिकडून येतो आणि तो पाहतो की भूमीच्या हातामध्ये आकाशचा पेपर आहे आणि त्याच वेळेला तो तो पेपर हिसकावून घेतो आणि तो सांगायला लागतो, अजिबात नाही, हे असं काही इथे चालणार नाहीये, पुन्हा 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 त्या आकाशचा विषय या घरात चालणार नाही, असं म्हणत तो हातातला पेपर तिच्या हिसकावून घेतो. हे सगळं झाल्यावरती इकडे आता आकाश सांगायला लागतो, काहीही झालं तरी माझा या गोष्टीवर विश्वास नाही. रागिणी म्हणते, विश्वास ठेवायला लागेल, तिने सगळ्यांना सांगून गेलेली आहे की ती संकर्षण अधिकारी यांच्या घरी चाललेली आहे, तिला आता हे नातं नको आहे, हे नातं तिला ओझं वाटायला लागलेलं आहे, या नात्याचा तिला त्रास होतोय आणि म्हणून ती हे नातं सोडून गेले. ती क्षितिजाला आणि स्वतः संकर्षण अधिकारी यांच्या घरी गेले. तू स्वतः बघून आलास ना, मग तरी पण तुला या सगळ्यामध्ये आता विश्वास ठेवायला काय प्रॉब्लेम आहे? यावरती आकाश तरी पण विश्वास ठेवायला तयार नसतो. आकाश सांगत असतो, काहीही झालं तरी सुद्धा मी भूमीवरती पूर्णपणे विश्वास ठेवतो, तिची काहीतरी मजबुरी आहे आणि म्हणूनच ती हे सगळं करत आहे. माझा भूमीवरती पूर्णपणे ठाम विश्वास आहे. मी या सत्याच्या मुळापर्यंत जोपर्यंत पोहोचत नाहीये ना तोपर्यंत मी गप्प बसणार नाहीये. असं म्हटल्यावरती लगेचच आता इकडे आकाश या सगळ्यामध्ये रागिणीच्या विरोधात जातो. रागिणी चपापते, हे काय घडतंय, याला इतकं समजवलंय तरी ह्याला कळत नाहीये. पण आकाश मात्र ठाम असतो आणि तो विचार करतो की काहीही झालं तरी सुद्धा मी आता भूमीचा या सगळ्यामागचं कारण शोधून काढणार. रागिणी विचार करते, मी काय करायला गेले आणि हे काय घडलं खरंच काही मला कळत नाहीये की हा इतका कसा त्या भूमीवरती विश्वास ठेवून आहे. त्यानंतर मग आता तो सांगायला लागतो, अथर्व तुम्ही ज्या वेळेला भूमीकडे गेलात तेव्हा काय घडलं? मग अथर्व आणि मानसी भूमीने शपथ घेतलेली पण सांगतात, भूमीने शपथ घेऊन आता इकडे मला हे नातं नको आहे हे पण सांगतात. मग हे म्हटल्यावरती तरी सुद्धा आकाशचा विश्वास बसत नाहीये. भूमी खोटी शपथ मानसीची घेणार नाही, पण तरी सुद्धा त्याला विश्वास नसतो की भूमी हे असं काही करू शकेल आणि तो या सगळ्यामध्ये आता विचार करतो, काहीही झालं तरी मी भूमीपर्यंत पोहोचणार. तोपर्यंत संकर्षण सांगतो, मी सांगितले ना, या आकाशची कोणत्याही प्रकारची आठवण आता तुम्ही आपल्या स्वतःजवळ ठेवायची नाही आहे म्हणजे नाही आहे, आत्ताच्या आत्ता तो पेपर पण बाजूला करा, असं म्हणत तो भूमीवरती खूपच चिडलेला असतो. चिडून भूमीला तो आता ते पेपर पण बाजूला ठेवायला सांगतो. भूमी सांगते, आकाशला मला एकदा भेटायचं आहे. संकर्षण तिला आता नकार देतो, अजिबात भेटायचं नाहीये, आता तुमचं हेच आयुष्य आहे. यानंतर आकाश एक प्लॅन करतो. आकाश प्लॅन करतो आणि तो आता मानसीला लगेचच भूमीला फोन करायला सांगतो. भूमीला फोन करून तो आता बोलवायला सांगतो. इकडे तोपर्यंत भूमीची हकलपट्टी करत असताना सुलोचना तिला हाताला धरून हाकलत असताना इकडे आता लगेचच संकर्षण येतो आणि तिला थांबवतो. दुसऱ्या दिवशी मानसी फोन करते आणि ताई जीजू टेरेसवरती चढलेत, स्वतःचा जीव द्यायला निघालेत असं म्हटल्यावर ती भूमी टेरेसवरती पोहोचते. आकाश म्हणतो, काय खरं आहे ते सांग, नातं तोडलं असतंस तर तू इकडे आली नसतीस, नक्की काय घडलंय, का तू माझ्यापासून आता इकडे लांब जाण्याचा प्रयत्न करतेस, नक्की काय घडलंय मला कळलंच पाहिजे, बोल भूमी, मला तुझ्या तोंडून सत्य ऐकायचं आहे, असं म्हणत आकाश हट्टाला पेटतो. आकाशला भूमीवरचा विश्वास जिंकलेला आहे. भूमी सत्य काय सांगणार पाहणं फारच रंजक ठरतं.